नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक व सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. आज इंडियन एअरफोर्समध्ये अग्निवीर भरतीची अग्निवीरसाठी भरती निघालेली आहे. हवाई दल जे इंडियन आर्मी, एअरफोर्स व नेव्ही हे एक सैन्य दल आहे. त्याच्यामध्ये एक भारतीय हवाई दल हे आहे. हे हवाई दल, याच्यामध्ये अग्निवीर, जसं की आर्मीसाठी अग्निवीर ही नवीन एक संकल्पना आहे, जे आता अग्निवीर या पदासाठी तुम्हाला सात वर्षची म्हणजे सर्व्हिस देण्यात आलेली आहे व भरपूर काही बेनिफिट देण्यात आलेले आहे. सदर भरतीसाठी पदसंख्या ही तूर्तास सांगण्यात आलेली नाही, पण पदाचे नाव आहे अग्निवीर वायू इंटेक हे पदाचे नाव आहे. यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता आहे, जे पण उमेदवार अर्ज करणार आहेत त्यांना पन्नास टक्के गुणासह पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण, मॅथमॅटिक्स, फिजिक्स अँड इंग्लिश हे विषय आवश्यक आहेत किंवा engineering diploma, mechanical, electrical, electronics, automobile, computer science, information technology information technology किंवा गैरव्यावसायिक विषयासह दोन वर्षाच्या व्यावसायिक अभ्यासक्रम, उदाहरणार्थ फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स किंवा पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण व पन्नास टक्के गुणासह इंग्रजी ही जी शैक्षणिक पात्रता आहे, जे विद्यार्थी ग्राह्य करतात तेच विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात पूर्णपणे. सदर भरतीसाठी शारीरिक पात्रता आहे, उंची ही पुरुष उमेदवारांसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच सेमी आवश्यक आहे, महिलांसाठी एकशे बावन्न सेमी आवश्यक आहे. पुरुषांसाठी छाती ही सत्याहत्तर सेमी व किमान पाच सेमी फुगणे आवश्यक आहे. सदर भरतीसाठी उमेदवाराचे वय हे जन्म हा तीन जुलै दोन हजार चार ते तीन जानेवारी दोन हजार आठ या दरम्यान असावा. दोन हजार चार ते दोन हजार आठ ज्या यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा जन्म झालेला आहे तेच विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट नोकरी असल्यामुळे भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. हा ह्या भरतीसाठी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला परीक्षा फी पाचशे पन्नास रुपये आहे. पूर्ण ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता व सदर परीक्षा भरतीची परीक्षा ही अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. यामध्ये तुम्हाला प्रथमतः ऑनलाईन एक्झाम केली जाते, परत तुमचे फिजिकल होते व नंतर तुमचे मेडिकल होणार व नंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. ही एक प्रोसिजर आहे या भरतीची पूर्णपणे. सदर भरतीची लिंक जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेले लिंक ड्राईव्ह आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सविस्तर जाहिरात बघू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात आहे आठ जुलै दोन हजार चोवीस. सदर भरतीची तुम्ही जर अर्ज करत असाल तर तुम्हाला आठ जुलै दोन हजार चोवीस नंतर हे फॉर्म उपलब्ध होणार आहेत व त्याच्यासाठी तुम्हाला अग्निपथ हवा C D A S dot in Agniveer candidates log in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे पूर्णपणे. अधिकृत उमेदवार जर इंडियन एअरफोर्सविषयी तुम्हाला जर माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेली लिंक आहे Indian Air Force dot N I C dot in या वेबसाईटला जाऊन तुम्ही इंडियन एअरफोर्सविषयी सर्व माहिती जाणून घेऊ शकता. ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट नोकरी आहे व बारावी सायन्स विद्यार्थी आहेत ते कोणीही या पदासाठी अर्ज करू शकतात व ही खूपच चांगल्या प्रकारची नोकरी व यांना पे स्केल पण सेवन स्केल पे स्केल आहे. ज्यांचा पगार सरासरी तुम्हाला पस्तीस ते चाळीस हजार पगार असेल, एक वर्षाची ट्रेनिंग असेल पूर्णपणे. ह्यासाठी तुमचं जर चांगलं फिजिकल फिटनेस व अभ्यास चांगला असेल तर तुम्ही नक्की या भरतीसाठी अर्ज करू शकता व गावातील सर्व मुलांना तुम्ही सांगू शकता की जास्तीत जास्त ज्यांचे पण एज्युकेशन बारावी उत्तीर्ण झालेले आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.